ते गाणं ऐकते. मग काय? मस्त जेवून जायचं.
चला एक नाव घ्या पटकन.
नाव घ्या. इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून, चैतन्यरावांचं नाव घेते भस्म्यांची सून.
अरे वा, तुमची बात.
प्रेमाची कविता, प्रेमाचा लेख, ऋतुजा माझी लाखात एक.
अरे वा,
तुम्हाला तर आलेलं काय घ्यायला?
मला ना आलेलं घ्यायला. चला नाव घ्या आता दोघांनी.
हे बद्दल
जास्तोय. वहिनी नाव घ्या.
तिलाच चांगली आहे.
आत्ताच घेतलेलं घेऊ.
परत या.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, दुष्यंतरावांसाठी आई वडिलांचे घर सोडले.
बघ जरा काहीतरी शिक. Thank you. तर मित्रांनो आता आपला व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. एक नंबर व सुगंध येतोय, भारी सोनाली, आणि कलर पण मस्त आलाय.
तुम्ही बघू शकता एकही हे काही झालं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मित्रांनो आम्ही गेलेलो पूजेला, कारण दोन लग्न झालेले आणि त्यांची पूजा होती, लग्नाची पूजा, आणि मग अटेंड करून आलो घरी. परी आताच रडत होती आणि परीला लागलेली भूक, तिला दिलं दूध आणि आता ती झाली शांत. तर मित्रांनो आज बनवणार आहे आपण व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी ना ग, सॉरी पनीर बिर्याणी. हा तेच व्हेज बिर्याणी. तर सोनालीच्या हातची ब- खाणार आहे आपण सगळे, मी पण आणि आमची परी नाही. तर ती कशी बनवते ते आपल्याला बघायचं आहे. ती आता तयारी करते. चला तर बघूया आपण तिच्या हातची पनीर व्हेज बिर्याणी. चला तर जाऊया ना. हा तू खाणार आहे काय ग? खाणार आहे परी? खाणार आहे तू? माझे पप्पानी गणपती आणला, माझे पप्पानी गणपती आणला. लाजते आज, असं राहणार काय ग? ओय असे राहणार.
चला आता आपण सोनालीकडे जाऊया आणि जरा तिच्याबरोबर गप्पा गोष्टी करूया. मित्रांनो, सोनाली आहे किचनमध्ये, तिने काहीतरी साहित्य वगैरे घेतलेलं आहे. तर तिला विचारू, सोनाली कशी आहेस तू, काय करतेस आज?
मी मस्त. आज व्हेज बिर्याणी.
अरे वा, व्हेज बिर्याणी.
हो.
मला व्हेज बिर्याणी खाऊ घालणार आहेस तू आज?
हो, सारखा सारखा चिकन मटन नको, आज व्हेज बिर्याणी.
गरमी पण वाढली आहे ना ग.
हा,
तर तू काय घेतलंयस बिर्याणीसाठी साहित्य?
तर व्हेज बिर्याणी साहित्य घेतले मी.
हां,
हा मी अख्खा बासमती तांदूळ आणलाय.
ओके,
परत एक बटाटा आहे, फरसबी, पनीर, फ्लावर, पुदिना आणि आपला खडा मसाला.
मिक्स आहे ना खडा मसाला?
हो, सगळा मसाला, खडा मसाला मिक्स आहे. तेजपत्ता, लाई चुकले, दही एक वाटी,
ओके.
दूध आणि केशर कलर येण्यासाठी मी.
हो हो, केसर.
परत घेतले मी दोन कांदे मोठे उभे कापून.
ओके, आता काय पुढची प्रोसेस?
आपण झटपट करणार आहोत, आपण डायरेक्ट कुकरमध्येच बिर्याणी करणार आहोत.
ओके,
तर पहिल्यांदा आपण तेल ओतून आपण तेल ओतून घेतलेलं आहे याच्यामध्ये एक वाटी तेल आहे.
हां, ओके,
आता हे कुकर गरम झाल्यानंतर आपण कांदा मस्त भाजून घेऊया पहिल्यांदा.
हां, ओके. जर आता कुकर तापू दे ना.
हो, कुकर तापून दे.
मग सोनाली, गावी जाणार आहेस का नाही मे महिन्यात?
जायचा विचार आहे दहा दिवसासाठी.
फक्त दहा दिवस? मी असं तर महिनाभर गेलो असतो.
हम्म, चला मग.
काय सुट्टी नको मला.
हो, झालं एवढंच. हो, तर आपण
तर आता पुढची प्रोसेस सांगा.
कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
ओके, भारी तडका दिलास.
लाल गॅस फास्टच ठेवायचा आपण.
हां, पण गॅस फास्ट का?
कांदा पटकन भाजेल ना, असा लाल खरपूस कांदा भाजून घ्यायचा आहे.
ओके,
हे मस्त आपला कुरकुरीत छान झालाय.
हो, क्रिस्पी टाईप ना?
जास्त पण ना, हा जास्त पण नाही करपवायचा.
ओके,
आता आपण ह्याला काढून घेऊया.
हां हां,
सोपी आहे आणि खायला पण छान टेस्टी.
अरे वा,
कुकरमध्ये बनवतोय. हे बघा, कांदा आपण काढून घेऊया हा.
ओके. परीची आरडाओरड बघ.
हो, तिची मैत्रीण आली आहे ना, आयु.
आयो, लय मस्ती करायला लागली का सोनाली?
<laughs> अजून कुठे, आता तर काहीच नाही.
लय सजवते.
हे बघा, छान असं भाजून घेतलाय आपण कांदा,
हम्म, क्रिस्पी टाईप.
क्रिस्पी लागणार.
हो,
आता आपण ह्याच्यामध्ये पनीर भाजून घेऊया.
पनीर पण भाजायचे?
हम्म, पनीर पण.
ओके, पण ह्याच ऑइलमध्ये ना?
हो, ह्याच ऑइलमध्ये. आता झालाय.
हो.
आपण आता ह्याच तेलामध्ये पनीर फ्राय करून घेऊया.
पनीर पण लाल करायचे आहेत ना?
हा, थोडे पनीर आपण भाजून घेऊया याच्यामध्ये.
ओके.
काढून घेऊया.
ओके.
ह्याच्यामध्ये खडा मसाला टाकणार आहोत.
ओके.
तेजपत्ता,
हां, मिक्स खडा मसाला ना?
हो, वेलची, दालचिनी, आपली ही मसाला वेलची आणि लवंग आणि जिरा,
हां. ओके. हां. ओके.
कांदा.
हां, परत ॲड करणार आहे ना कांदा?
हो, कांदा.
आता का परत कांदा सोनाली?
हा, असं ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा स्लोमध्ये.
हां.
पनीर टाकण्यावर हळू लांब
नाही डोळ्यात उडेल.
नाहीतर डोळ्यात उडा. तर आता आपण ह्याच्यामध्ये आपण घेतलेल्या भाज्या टाकणार आहोत.
ओके, काय काय भाजी आहे सोनाली?
फरसबी,
हां.
तुम्हाला जी भाजी हवी असेल ना ती तुम्ही टाकू शकता.
ओके.
मी फरसबी, माका हे नाही भेटलं, गाजर नाही भेटलं, फ्लावर,
काय? हां.
माझ्यासाठी गाजर नव्हता,
आणि बटाटे.
आणि बटाटे. तुम्हाला जी कोणती भाजी आवडत ती तुम्ही टाकू शकता.
बरोबर.
माझ्याकडे जी आता मी टाकले.
गाजर नाही भेटले ना आपल्याला, म्हणून गाजर नाही ॲड केले.
नाही, गाजर नाही भेटले.
तुम्ही गाजर पण ॲड करू शकता.
ॲड करू शकता.
आपण आता केले वाटाणे ॲड.
बिर्याणी खाव केव्हा बिर्याणी बिर्याणी एकदम स्लो ह्याच्यामध्ये आपण दोन मिनिटाला शिजून घेऊया.
हां.
कच्चापणा आहे ना, हे झाला पाहिजे,
हां, बरोबर.
कच्चापणा गेला पाहिजे.
हां,
आपण शिजून दोन मिनिटं स्लोमध्ये, स्लो गॅसमध्ये शिजून घेऊया.
वाफून घेऊया ना म्हणजे?
शिजून.
ओके, शिजवून काय?
हम्म.
घेऊया.
काय
एक चमचा आपला लाल तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, चा गरम मसाला, तुमची पेस्ट आणि आपला चिकन बिर्याणी, सॉरी आपला व्हेज बिर्याणी मसाला, चवीनुसार मीठ, सगळं होऊन घेऊया.
एकत्र करायचे ना?
आता सगळं एकत्र एक करूया. आहोत मध्ये आपण मस्त याला मिक्स करून घेऊया. हा हा आता आपण याच्यामध्ये दही टाकून घेऊया.
हा.
एक वाटी, चार चमचे दही घेतले ना.
ओके. दही पण ह्याच्यामध्ये मिक्स करायचे ना?
हा, दही पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया.
हा, पाणी किती घेतलंय?
मी अर्धा ग्लास पाणी घेतलंय.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये आपण आता पुदिनाचे पाणी हे करूया.
हा. ओके. किती घेतलेली पुदिन्याची पानं?
असं चवीनुसार घेतलेले, थोडंसं घेतलेलं. एक मिनिट आपण त्याला वाफवून घेऊया.
ओके.
मध्ये आपण कोथिंबीर
हा, कोथिंबीर का ग?
सुगंधासाठी, पुदिना, पुदिना तर टाकायचा, टेस्ट छान येते.
ओके. हा.
आपण केलेला क्रिस्पी कांदा,
हा.
टाकूया थोडासा गरम मसाला,
हां.
मीठ,
ओके.
म्हणजे तांदूळ टाकून घेऊया.
हां, मला वाटलं झालं भात, अजून तांदूळ टाकायचे आहेत का?
हां
हे वेगळी स्टाईल आहे ना?
हो, कुकरमध्ये केलंय ना आपण झटपट.
ओके. मग आता पुढची प्रोसेस काय असणार आहे?
आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया कांदा,
ओके.
पुदिनाची पाने, हो, परत कोथिंबीर, आणि आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये आपण, कारण की आपण केशर दूध घेतलेलं आहे, केशर दूध, आणि की आपण कोणता कलर नाही टाकणार आहोत, कलरसाठी आपण केशर दूध टाकूयात.
परत हे काय आहे? काय? ओके. हां. ओके.
एक ग्लास तर पाणी आपण आधी ऑलरेडी वतलेलं होतं भाज्यांमध्ये, आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि हां आणि कुकर लावून स्लोमध्ये एक शिट्टी आपण करून घेऊ.
ओके. बॉल येण्यासाठी ना? आणि परत ओके, ठीक आहे, चालेल. आता जाऊया आपण आपल्या परीकडे. तर मित्रांनो, आता आपला Veg Biryani तयार झालेली आहे. एक नंबर व सुगंध येतोय, भारी सोनाली, आणि कलर पण मस्त आलाय.
तुम्ही बघू शकता एकही हे काही झालेलं नाही, तुटलेलं नाही,
काय?
म्हणजे तांदळाचा एकही कण आहे. हे बघा.
ओके, तुला असं म्हणायचंय का?
हम्म,
वा वा वा, एक नंबर.
हा घरच्या घरी आपण स्वतः बनवू शकतो आणि कुकरमध्ये पटकन झटपट होतो,
आणि वेळ वाचतो मेन म्हणजे.
वेळही वाचतो, गॅसही वाचतो. छान. हे बघा, बघू शकता.
आणि सगळ्यांना हेल्प पण होईल घरी बनवण्यासाठी झटपट
Veg biryani.
Veg paneer biryani असं पण बोलू शकतो ना,
नाही, ही व्हेज बिर्याणी.
Veg biryani.
हो, हे बघा. अशरफ करून सांगते.
आता आपण जेवायला बसूया, नंतर बघूया कसं झालंय तो आपला व्हेज बिर्याणी.
खाऊन सांगा बिर्याणी कशी झाली ती.
तर मित्रांनो आता जेवायला बसलोय, तुम्ही पण जेवायला या आणि खाऊन सांगतो सोनालीने कसं बनवलंय, टेस्ट कशी आहे त्याची, चांगला झालाय का ते पण तुम्हाला सांगतो, खाऊन सांगतो आता. मस्त झालंय.